भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांचे नुकतेच निधन झाले असून त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे यांनी त्यांच्या घरी भेट देऊन माजी सरपंच आणि माजी आमदार ठक्करवाड यांचे नातू अरविंद ठक्करवाड यांची भेट घेऊन माजी आमदार ठक्करवाड यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांचे नुकतेच निधन झाले असून त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी लातूर येथून शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम काळे हे कासराळी या ठिकाणी आले असता माजी आमदार ठक्करवाड यांचे पुत्र तथा जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड हे काशी या ठिकाणी गेले असता त्यांचे चिरंजीव माजी सरपंच अरविंद ठक्करवाड यांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आणि ठक्करवाड यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सावळीचे माजी सरपंच नागनाथ पाटील सावळीकर, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष राजेंद्र रेड्डी तोटावाड, नागनाथ पाटील माचनूरकर, आबाराव संगनोड, अल्पसंख्याकचे तालुका अध्यक्ष युनुस शेख, प्राध्यापक शंकर पवार, सावळीचे माजी सरपंच जानी मिया, प्राध्यापक अंकुशराव नाडे, संभाजी टोंपे, भाऊसाहेब बनबरे यांच्यासह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी दादाराव इंगळे, NTV news Marathi, Nanded.